नमस्कार, one stop solution foods या चॅनलमध्ये आज आपण धुंद अशा पावसामध्ये गरमागरम कुरकुरीत अशी पालकाची भजी कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि आजची ही palak bhaji कुरकुरीत होण्यासाठी मी खास टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग वेळ न घालवता लगेच आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पालकची भजी बनवण्यासाठी इथे मी सुरुवातीला palak स्वच्छ असा धुवून घेतला.
आता भजी बनवण्यासाठी palak आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी सर्व palak कट करून घेते.
तर इथे बघा मी palak चिरून घेतलाय आणि हा चिरलेला palak साधारण दोन ते अडीच वाट्या भरलाय. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता बघा चिरून घेतलेला palak एका बाउलमध्ये मी काढून घेतलाय. आता याचे आपल्याला भजी बनवायचे आहेत, तर अर्थातच आपण यामध्ये आता बेसन पीठ घालणार आहोत. तर इथे आपला चिरून घेतलेला palak दोन ते अडीच वाट्या भरला होता, तर त्यासाठी इथे मी दीड वाटी बेसनचं पीठ घेतलंय. तर बेसन पीठ इथे व्यवस्थित चाळून घ्यायचंय. आता बेसन घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला ओवा टाकायचा आहे. तर इथे मी अर्धा चमचा ओवा टाकते आणि ओवा अशा प्रकारे हातावरती चोळून टाकायचा आहे, म्हणजे त्याचा छान असा फ्लेवर आपल्या भज्यांना येईल. तसेच आता यामध्ये एक छोटा चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरचीचा ठेचा सुद्धा यामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर पाव चमचा हळद यामध्ये टाकूयात. तसेच आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि आता आपले भजे कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला कडकडीत असं गरम तेल टाकायचे. तर इथे मी एका तडका पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल कडकडीत गरम करून घेतले, ते आता यामध्ये टाकूयात. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी ओतायचे आणि याचा आपल्याला बॅटर बनवून घ्यायचे. तर हे बघा हळूहळू पाणी ओतत ओतत अशा प्रकारचं बॅटर मी इथे बनवून घेतले. तर हे बॅटर जास्त घट्ट पण नाहीये आणि जास्त पातळ पण नाहीये. हे बघा आता इथे तुम्ही बघू शकताय. आणि आता सर्वात शेवटी म्हणजे ज्यावेळी आपण भजी बनवणार आहोत त्यावेळी आपल्याला यामध्ये सोडा टाकायचा आहे. तर इथे मी पाव चमचा सोडा टाकते. तर टाकलेला सोडा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे बघा भजी करण्यासाठीचं परफेक्ट बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता पटकन वाट न बघता लगेच आपल्याला भजी सोडायचेत. तर इथे तेलामध्ये भजी सोडण्यासाठी आपल्याला इथे कढई लागणार आहे. कढईमध्ये इथे मी भजी तळण्यासाठी तेल ओतलंय. तर इथे सुरुवातीला तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचे आणि त्यानंतर गॅस हा बारीक ठेवायचा. आणि त्यानंतर अशा प्रकारे मध्यम आकाराची भजी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहेत. तर इथे तेलामध्ये बसतील एवढी म्हणजे सहा ते सात भजी आपल्याला सोडून घ्यायची आहेत. आणि एक बॅच तेलामध्ये तळण्यासाठी सोडल्यानंतर अशा प्रकारे झाऱ्याने खालीवर करायचे, म्हणजे जेणेकरून सर्व बाजूने भजी तळली जातील.
आणि लक्षात ठेवा, बारीक गॅसवरच आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत आणि साधारण ह्या रंगावरती आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत. आता तळलेली भजी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि आता याच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा तेलामध्ये तळण्यासाठी सोडूयात आणि गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत भजी तळून घेऊया. आणि इथे गरमागरम कुरकुरीत अशी पालकची भजी तयार झालेली आहेत. तर तुम्ही सुद्धा धुंद अशा पावसामध्ये गरमागरम ही पालकची भजी या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.